नमस्कार मित्रांनो, संस्थांनी पवित्रवर रिक्त जागांची माहिती भरली नाही तर मान्यता काढून घेण्याबाबत कार्यवाहीबाबत मित्रांनो पत्र शिक्षणाधिकाऱ्यांचं पहा.
नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी बिंदू नामावली अद्ययावत करून मागासवर्गीय कक्षाकडून तपासून घेऊन ती pavitra portal वर अपलोड करण्यासंदर्भात या ठिकाणी संचालकांनी आदेश दिलेले आहेत मित्रांनो. मात्र या ठिकाणी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून पुरावा दाखवण्यात येत आहे की पत्र आहे बघा मित्रांनो, 4 फेब्रुवारी 2019 म्हणजे आजचंच पत्र आहे. पत्र आहे जिल्ह्यातील अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक, अनुदानित शाळा, जिल्हा परिषद सोलापूर. बघा, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर यांनी काढलेलं पत्र आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ दाखवण्याचा उद्देश हाच आहे की जर रोस्टर तपासणी करून pavitra portal वर जर रोस्टर रिक्त जागांची माहिती जर भरली नाही रोस्टरनुसार तर काय कार्यवाही होऊ शकते याचा पुरावा म्हणजे बघा, शेवटच्या या ठिकाणी पत्रामध्ये म्हटलेलं आहे की आपल्या संस्थेची बिंदू नामावली रोस्टर तपासणी करून घेऊन माहिती pavitra portal वर न भरल्यास आपल्या संस्थेची मान्यता काढून घेण्याबाबत पुढील कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल याची गांभीर्याने नोंद घ्यावी. स्थळ प्रतीवर माननीय शिक्षण अधिकारी माध्यमिक यांची स्वाक्षरी आहे. मित्रांनो, या माध्यमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांनी डायरेक्ट संस्थांना या ठिकाणी तंबी दिलेली आहे की तुम्ही pavitra portal वर जर रिक्त जागांची माहिती भरली नाही, फक्त तुम्ही रोस्टर तपासून घेतलं आणि pavitra portal वर जर जागांची माहिती भरली नाही तर त्या संस्थेची मान्यताच काढून घेण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल. मित्रांनो, या लेखी स्वरूपाच्या आदेशामुळे नक्कीच या ठिकाणी संस्थांवर दबाव येईल आणि pavitra portal वर रिक्त जागांची त्यांना माहिती भरावी लागेल, जेणेकरून या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांची नेमणूक या ठिकाणी करणं प्रशासनाला सोपं जाईल. मित्रांनो, अशाच फक्त हा व्हिडिओ यासाठी होता की संस्थांनी जर pavitra portal वर जर माहिती भरली नाही तर त्यांच्यावर काय कार्यवाही होऊ शकते याचा पुरावा म्हणून हा व्हिडिओ होता. मित्रांनो, अशा शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन अशी शिक्षक भरती संदर्भात माहिती ही तुमच्यापर्यंत ही सर्वात अगोदर पोहोचेल. धन्यवाद.